मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पोलीस भरती संदर्भात सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये मी पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ती अपडेट म्हणजे police bharti ground संदर्भात, त्याच्यानंतर मित्रांनो वयोमर्यादा वाढ संदर्भात. आता मित्रांनो काय अपडेट आहे आणि कोर्टाचा निर्णय कधीपर्यंत होईल, तर कोर्टाचा निर्णयाचा याच्याशी काही संबंध नाही आहे, काहीच घेणं देणं नाही आहे मित्रांनो. आता मित्रांनो लक्षात घ्या, जे काही हिवाळी अधिवेशनामध्ये साहेबांनी दिलेला शब्द होता तर तो टाळला, तो पाळण्यात आला नाही आहे आणि ती गोष्ट पण पूर्ण झाली नाही आहे मित्रांनो. तर जी काही अपडेट पोलीस भरती संदर्भात समोर आलेली आहे ती मी आता देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वप्रथम ग्राउंड संदर्भात अपडेट मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे, Hall Ticket update काय आहे लक्षात घ्या. तर पोलीस भरतीचं ग्राउंड मित्रांनो मागच्या वेळेस अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की जून अखेरपर्यंत सुरुवात होणार आहे मित्रांनो, कारण मीटिंग बसलेली त्याच्यामध्ये निर्णय झाला. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ग्राउंड जून अखेरपर्यंत सुरू होणार आहे, परंतु विद्यार्थ्यांनी जो काही मित्रांनो वयोमर्यादा संदर्भात विषय होता, मागच्या वर्षी साहेबांनी शब्द दिलेला होता मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री, त्यांनी की जो काही मित्रांनो पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादाचा मुद्दा आहे तो पूर्णपणे क्लिअर करून त्यांना वयोमर्यादा वाढवून दिली जाईल, परंतु त्यांना वाढवून दिली नाही. पोलीस भरती अर्ज भरले, त्याच्यानंतर ग्राउंडच्या डेट फिक्स झाल्या मित्रांनो. आता जून अखेरमध्ये ग्राउंड होणार आहे, तरीसुद्धा विद्यार्थ्यांची मागणी आहे की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे. जो साहेबांनी शब्द दिलेला होता ती मागणी जी काही मित्रांनो साहेबांनी सांगितलेलं होतं, पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. मग याच्यामुळे विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे असं देखील विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मित्रांनो मुद्दा समोर येत आहे. म्हणजे मित्रांनो साहेबांनी जो शब्द दिलेला होता तो पाळला नाही, त्यांना वयोमर्यादा वाढवून दिली नाही आहे. आणि बघा जे काही ग्राउंड आहे तुमचं त्याचं Hall Ticket कधीपर्यंत येईल, बघा जून अखेरमध्ये ग्राउंडला सुरुवात होणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जूनच्या अखेर जर ग्राउंड सुरू होणार आहे मग त्याच्या 2-4 दिवस अगोदर तुमचं Hall Ticket येऊन जाईल. आणि बघा मित्रांनो आता कोर्टाच्या निर्णयाचा याच्याशी काही संबंध नाही आहे मित्रांनो, तो वेगळा विषय झाला. आता बघा मित्रांनो कोर्टाचा निर्णय जी काही केस टाकलेली मित्रांनो त्याच्या बाबतीत एकच गोष्ट लक्षात घ्या. आता जर ग्राउंड संदर्भात अपडेट आलेली मित्रांनो की ग्राउंड जून अखेरपर्यंत सुरू होईल तर सुरू होईल मित्रांनो. भरपूर या ठिकाणी मुद्दा क्लिअर झालेला आहे. जी काही कोर्टामध्ये केस टाकलेली होती त्याचा निर्णय काय झाला नाही झाला हे कोणालाही कळालेलं नाही आहे, नुसती तारीख पे तारीख या ठिकाणी पुढं ढकलली जाते मित्रांनो. याच्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांची फसवणूक होते, कारण जर कोर्टाने निर्णय दिला वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात तर विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटू शकते, त्याच्यासाठी कोर्टाने लवकरात लवकर निर्णय द्यायला पाहिजेत. परंतु आता कोर्टाचा निर्णय बी होत नाही आहे आणि ग्राउंड संदर्भात ग्राउंडच्या डेट फिक्स झालेल्या आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना करायचं काय नेमकं.
त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना करायचं काय नेमकं हेच कळत नाही आहे. त्याच्यामुळं भरपूर विद्यार्थी कमेंटमध्ये विचारत होते की सर Police Bharti वयोमर्यादा वाढून भेटेल का आतासुद्धा आणि न्यायालयाचा निर्णय काय झाला. तर वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात मी तुम्हाला बोललेलो आहे, न्यायालयाचा निर्णय जर झाला तर मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटू शकते. परंतु याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की निर्णय कधी होईल, कधीपर्यंत, कारण आतापर्यंत तारीख पे तारीखच समोर येत आहे, निर्णय समोर आलेला नाही आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ग्राउंडला जर एकदा सुरुवात झाली त्याच्यामुळे मग मित्रांनो वयोमर्यादा वाढून भेटू शकत नाही नंतर, त्याच्यामुळे लक्षात घ्या. तर सांगण्याचा मुद्दा एकच होता की जे आश्वासन या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विद्यार्थ्यांना दिलेलं होतं ते पूर्ण करायला पाहिजे होतं, एवढीच विद्यार्थ्यांची इच्छा आहे. जसेही समोरच्या अपडेट येतील तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे, लक्षात घ्या. आणि साहेबांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करायला पाहिजेत, कोर्टाचा सुद्धा निर्णय होऊन जायला पाहिजेत ग्राउंडला सुरुवात होण्याच्या अगोदर, नाही तर ग्राउंडला स्टे भेटेल किंवा नाही भेटेल हे मित्रांनो निर्णयावरती डिपेंड करतं. जर शासनाने मित्रांनो न्यायालयाने निर्णय दिला तर ग्राउंडला स्टे भेटू शकतो, लक्षात घ्या मित्रांनो. ते पुढं पण ढकललं जाऊ शकतं, मग ते कधी पण होईल मित्रांनो, लक्षात घ्या. सर्व काही तुमच्या लक्षात आता आला असेल, निर्णय झाला तशी अपडेट मी देणार आहे, काळजी करू नका मित्रांनो. यामध्ये मित्रांनो काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.